क्लासचा पहिला व्हिडिओ घेतलेला होता. तो पहिला व्हिडिओमध्ये मी इथे हे जो साध्या ब्लाऊजची कटिंग आपल्यासोबत आपल्याला सांगितलेली होती. तर इथे साध्या ब्लाऊजची कटिंग पेपर कटिंग पूर्ण आपण करून घेतलेली आहे. आता त्यानंतर ह्या पेपर कटिंगवरून ब्लाऊज पीस कसं क ब्लाऊज पीसवरून ब्लाऊज कसं कट करून घ्यायचं तो वि तो मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर इथे बघा, इथे जे ब्लाऊज पीस आहे ते ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीस आहे आणि इथे बघा हे जे छोटे नंबर असतात ते सेंटीमीटरचे असतात. तर आपण ब्लाऊज पीस ते सेंटीमीटरने मोजून घेतलेलं आहे. तर ऐंशी सेंटीमीटर हे ब्लाऊज पीस आहे. आणि त्यानंतर इथे बघा हे जे ब्लाऊज पीस आहे तर ते मी इथे जे काठाचा भाग आहे तिथून फोल्ड फोल्ड करून घेत आहे. तर आता इथे आपल्याला मागचा भाग कापून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे कापड फोल्ड करून घेतलेला आहे. आता हा कापड फोल्ड केल्यानंतर आपल्याला जो मागचा भाग आहे, आपण जो पेपर्स कटिंगचा जो मागचा भाग केल पेपर कट केलेला आहे मागच्या भागाचा, तो मागचा भाग आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी कापड डबल फोल्ड केलेला आहे. आता इथे मागचा भाग आपल्याला जो बॅक भाग आहे, जे बंदा भाग आहे तिथे आपल्याला गळ्याचा माप लावायचा आहे. तर हे मी रॉंग साईड झालेली आहे. तर इथे बघा, इथे जो बॅक भाग आहे तिथे गळ्याचं माप लावून घेत आहे, जेणेकरून दोन्ही साईडचा आपल्याला इथे पाठीमागचा भाग तयार होणार आहे. तर इथे शोल्डर आणि जसं मोंढा वगैरे सेम तसाच घ्यायचा आहे आणि गळ्याचं अंतरसुद्धा तेवढंच घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे चॉकने आखून घ्यायचं आहे. आणि नंतर हे हे जे आहे हे पूर्ण कैचीने कट करून घ्यायचं आहे. तर जो शो जो मोंढा आहे मागचा तो आपण दीड इंचीचा घेतलेला आहे. तर मागचा मोंढा हा तशा तसाच कापून घ्यायचा आहे. आणि जो गळा आहे तो सुद्धा आपल्याला इथे मी गळा घेतलेला आहे, तो गळा तेवढाच कापून घ्यायचा आहे. आणि जे खालच्या टक्स आहे ते चार इंचचे टक्स घेऊन आपल्याला वर पाच इंचची टक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे हे जो मागचा भाग आहे मी कट करून घेतलेला आहे. आता जो गळा आहे गळासुद्धा आपल्याला आपण कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे काल इथे जो शिवण क्लासचा पहिला व्हिडिओ घेतलेला होता तो पहिला व्हिडिओमध्ये मी इथे आहे गळासुद्धा आपल्याला आपण कट करून घ्यायचा आहे. आता हे साधं ब्लाऊज पीस आहे, म्हणजे इथे मी अस्तर वगैरेचं नाही आहे, तरी साधं ब्लाऊज मी इथे शिवणार आहे. तर म्हणून मी आधी साध्या ब्लाऊजची कटिंग आपल्याला सांगत आहे. तर इथे बघा, हे जे मागचा भाग कट करून झालेला आहे, नंतर आता समोरचा भाग मी इथेच कट करून घ्यायचं आहे. म्हणजे या साईडने लांबीमध्येच ह्या समोरचा भागसुद्धा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे ऐंशी सेंटीमीटर कापडमध्ये ही पूर्ण ब्लाऊज इथे बसणार आहे. तर इथे अगदीच पेपर ठेवून सोप्या पद्धतीने मी इथे सांगत आहे. तर इथे बघा, जो मागचा भाग समोरचा भाग आहे तो जशा तसाच इथे चॉकने आखून घ्यायचा आहे. म्हणजे हे जे माप आहे ते छत्तीस इंच चेस्टचं आणि तीस इंच कंबरीचं माप आहे. म्हणजे छत्तीस इंच छाती आणि तीस इंच कंबर अशा प्रकारचं हे माप आपण घेतलेलं आहे. म्हणजे ते पेपर कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा, इथे जे अर्धा इंच आपण जे पेपर कटिंगला करून घेतलेली आहे तिथून आपल्याला सोडायचं आहे आणि साडेतीन इंचवर मार्क करून वर इथे अडीच इंच घ्यायचं आहे. तर इथे एक टक्स इथे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरी टक्स आपल्याला इथे यामधलं अर्ध अंतर घ्यायचं आहे आणि इथे पुन्हा अडीच इंचची टक्स द्यायची आहे. त्यानंतर इथे साडेतीन इंच अंतर सोडून वरची टक्ससुद्धा द्यायची आहे आणि इथे साईडला न दोन इंच अंतर सोडून इथे टक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ह्या सर्व टक्समध्ये दोन दोन इंचाचं अंतर आणि सुटलेलं आहे. तर बरोबर इथे दोन दोन इंचाचं अंतर सुटलेलं असायला पाहिजे, कारण की मग ते जे टक्स आहे ते बरोबर मधोमध येणार आहे. आणि जो गळा आहे ते पूर्ण आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. आता हे दोन्ही भाग वेगळे वेगळे करून न घेता एकच आपल्याला करायची आहे. आणि इथे बघा, इथे जे दुसऱ्या साईडने अशाच प्रकारे आखून घ्यायचं आहे. तर इथे आधी दुसऱ्या साईडला आपल्याला चॉक ह्याच हेच चॉकचं आपल्याला कापड उमटून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ करून घ्यायचं आहे आणि हे जे आपण टिक केलेले आहे ते यावर उमटून घ्यायचे आहे. तर इथे दुसऱ्या साईडचं सुद्धा अशा प्रकारे उमटून आलेलं आहे. आता हे हे सुद्धा अशा प्रकारे इथे से सारखं आलेलं आहे आणि दोन्ही भाग हे सारखे झालेले आहे. त्यानंतर इथे बघा, जे क्रॉसपट्टी आहे ती क्रॉसपट्टी इथे उरलेल्या कापडमधून कट करून घ्यायची आहे. तर इथे बघा, क्रॉसपट्टी ही इथे जशी मी क्रॉसपट्टीची पेपरची कापलेली आहे त्याच प्रकारे इथे कापून घ्यायची आहे. म्हणजे जर हे जे आपण पेपर कटिंगवरून जर पे ब्लाऊजची कटिंग केली तर हे ब्लाऊजची कटिंग सहा ते सात मिनिटात होणार आहे आणि इथे कोणत्याच प्रकारचे ते मेजरमेंट चुकणार नाही आहे. तर जसं आपण माप घेतलेलं आहे पेपर कटिंगचं त्याच पद्धतीने इथे ते ब्लाऊज तयार होणार आहे. तर इथे बघा, इथे आता नवीन शिकणाऱ्या ज्या लेडीज असतात किंवा मुली असतात त्यांना कसं लवकर इथे माप लावणं समजत नाही, तर इथे पेपरची कटिंग करून जर त्यांनी ब्लाऊज पीसवर अशा प्रकारे माप लावून ब्लाऊज शिवलं तर फिटिंगला पण छान बसणार आहे आणि इथे लवकर पण शिकता येणार आहे. तर इथे अशा प्रकारे मी इथे पेपरची कटिंग करून हे ब्लाऊज पीस कसं कट करायचं तो ते इथे सांगत आहे. तर इथे बघा बाह्या आहे त्या मी बाह्या पण त्या ज्या पेपरवरून पेपरच्या ज्या बाह्या कापलेल्या होत्या त्यावरून बाह्या कापून घेतलेल्या आहे. इथे थोडा कापड कमी पडत आहे तर मी इथे थोडा कापड इथे लावून घेणार आहे आणि ह्या ज्या बाह्या आहे इथे तयार करून घेणार आहे. तर ही जी पेपरची सॉरी ही जी ब्लाऊजची कटिंग मी पेपरवरून केलेली आहे तर ती आपल्याला कशी वाटली तर मग कॉमेंट करून मग नक्की सांगा. माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच मी शिवण क्लासचे व्हिडिओ आणि बाकीच्या ब्लाऊज डिझायनर गळ्याचे व्हिडिओ सर्व काही आपल्यासोबत शेअर करत राहील. तर मी आता सध्या इथे शिवण क्लासचे व्हिडिओ इथे शि म्हणजे मी अपलोड करत आहे. तर हा जो माझा व्हिडिओ आहे हा शिवण क्लासच्या दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर मला मला नक्की सांगाल आणि मला कॉमेंट नक्की कराल की तुम्हाला ही जी कटिंग आहे ती समजली की नाही समजली. तर यानंतर मी इथे उद्याला तुम्हाला या ब्लाऊजची इथे जी स्टिचिंग आहे कसे शिवले शिवणार आहे हे ब्लाऊज कसं शिवायचं आहे तर ते तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर माझं हे चॅनल आहे Pushpa Parate, हे सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.
तर बघा.